हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा करत्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 7 जानेवारी 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. मध्यरात्री 12:47 द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र. रात्री 10:08 अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूल योग आहे. उद्या पहाटे 4:52 गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी 12:51 बालवकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 12:47 कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहाची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 7:15 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:15 असणार आहे. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आता नित्य पूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो रात्मे प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्र शालिवान शके 1945 प्रभावादी षष्ठी संवत्सरानाम शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतु मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे विशाखा नक्षत्रे शूलयोगे भवकर्णे एकादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा करीशे एवं इष्टलिंग पूजा करीशे. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपेल तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तापनात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12:51 पर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि आपण करत असलेल्या विधीचा त्यात उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली ही सेवा, धार्मिक सेवा संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया. या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुड्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8, डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत, बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8, जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता नाहीत, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 8. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत, विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8, वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 8, भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त नाहीत. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाचे आपण करू शकता घरी किंवा मंदिरामध्ये घरी करायचे असेल तर त्यासाठी नियम आहेत, ते आपण पाहून घ्यावे मित्रांनो पंडिताच्या माध्यमातून, आणि त्यांच्या माध्यमातूनच आपण या दोन्ही ठिकाणी शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता. मुहूर्त एकमेव दिनांक 8. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहिताचा संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकाचा संपर्क साधावा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाही. दिन विशेष मित्रांनो सफला एकादशी आहे. जे भक्तगण या एकादशीचे व्रताचे आचरण करत असतील त्यांनी नियमात राहून हे व्रत करायचे आहे. दिवसभरामध्ये तिखट किंवा मीठ आपल्याला खाता येणार नाही मित्रांनो. तसेच पूर्ण दिवसभरामध्ये सकाळच्या देवकाळामध्ये आपल्याला भगवान विष्णू यांच्यावरील जो अभिषेक असतो ती अभिषेक युक्त अशी सेवा आपल्याला अटेंड करायची आहे मित्रांनो. भले ते लक्ष्मी नारायण या मंदिरात जाऊन आपण ती करू शकता, जेणेकरून या दोन्ही देवतांची सेवा आपल्याला फलदायी ठरेल मित्रांनो. आणि विधिवत दर्शन आपल्याला या ठिकाणी यायचंय, मंत्र जप करायचा आहे, मातेचा आणि भगवान विष्णूचा दोघांचाही करायचा आहे मित्रांनो. दिवसभरामध्ये आपण करू शकता तो. आणि ज्या वेळेला आपण उपवास सोडाल त्यावेळेला हरिवासर काळ पाहूनच आपल्याला उपवास सोडायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. रात्री 10:08 नंतर गभाडी योग सुरू होत आहे. हा गभाडी योग तेवढा आपल्याला रात्रीच्या वेळेला जास्त फायदेशीर ठरणार नाही. जर फायदा उचलायचा असेल कोणाला तर उचलू शकता मित्रांनो. तसेच मृत्यू योग देखील आहे. आणि 24:47 नंतर अर्थात 12 वाजून मध्यरात्री 12:47 नंतर दग्ध योग आहे. तर या दोन्ही काळामध्ये जे काही नवीन बाळ जन्म घेतील त्यांची शांती आपल्याला 12व्या दिवशी करायची आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या पंडिताच्या माध्यमातून आपल्या निवासस्थानी मित्रांनो, कारण नंतर परत मग यासाठी मुहूर्त काढावा लागतो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही यज्ञ करायचे असतील तर करू शकता, लहान मोठे, आणि जे रेग्युलर आहे ते देखील आपण करणार आहात. राहू काळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये आपण आपली जर कामे रखडत असतील तर कृपया ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहू आपल्याला या कामामध्ये यश देण्याची शक्यता कमी राहते. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक विधिवत कर्मकांड जे असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचतील आणि पूजनीय देवता आपल्याला त्याचे फळ प्रदान करतो. आपल्याकडे पुण्य जमा कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता कविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.